तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना.
सागर सरांच्या माध्यमातून त्या ब्याण्णव सालापासून काम बघण्याचं आम्हाला भाग्य मिळालं आणि या शाळेचं सुद्धा सावंत मिस जेव्हा होत्या, खाली स्टेशन रोडला शाळा होती, तेव्हापासून आम्ही सावंत मिसचं सुद्धा काम बघत होतो. सावंत मिसच्या अथक प्रयत्नातून ही भरपूर मोठी शाळा उभं राहिलेली आहे. या शाळेत दोन हजार तेरा साली जी स्थापना झाली ती अशीच पुढे वटवृक्षाप्रमाणे वाढावी व या शाळेत
होता आणि दुःखाचाही होता, कारण दुपारनंतर आम्हाला खूप काही सोसावं लागलं आजच्या दिवशी. म्हणजे आजचा दिवस म्हणून मी तुम्हाला म्हटलं खूप आनंदाचाही आहे. ज्या दिवशी शाळेची सुरुवात झाली, सरांच्या Jijamata शाळेमध्ये पहिला दिवस शाळेचा भरला होता आणि त्याच्यानंतर जी दुःखद घटना घडली होती, ती घटना काय सांगायची गरज नाहीये, सगळे त्याला ज्ञात आहेत. पण खरंच आपण म्हणतो ना, एखादा व्यक्ती मरावे परी प्रतिरूपे उरावे, त्याप्रमाणे आजही सावंत मिसचं नाव पालकांच्या तोंडात आहे. आणि त्या साडेसतरा दिवसाचा विरह भोगल्यानंतर सुद्धा किंवा साडेसतरा दिवसांमध्ये पालकांची इतकी मोलाची साथ होती की अक्षरशः जेव्हा साडेसतरा दिवसानंतर म्हैस आल्या आणि Jijamata इंग्लिश मीडियम Jijamata शाळेमध्ये भरायला लागलं, सकाळच्या शिफ्टमध्ये शाळा भरत होती अकरा वाजेपर्यंत, अकरा नंतर त्यांची मराठी शाळा भरत होती. त्या काळातील पालकांनी सुद्धा सहकार्य केलं. त्याच्यानंतर जेव्हा होळकरवाड्यामध्ये शाळा चालू झाली, म्हणजे अक्षरशः मुलांनी, पालकांनी आणि त्या काळात असणाऱ्या सर्व शिक्षकांनी अगदी तिथं माती, गवत, विटा सगळं उचललं आणि शाळेची निर्मिती झाली. पुनश्च एकदा पालकांचं मनपूर्वक अभिवादन की त्या काळात मुलांना बसायला बेंचही नव्हते, पण पालकांनी मुलांना खाली बसत होते. म्हणजे आपण बघतो की एखाद्या खरोखरच की एखाद्या व्यक्तीवर किती विश्वास असतो, त्या विश्वासावरच मुलं शाळेत पाठवली जात होती. शाळा घडली. त्याच्यानंतर काकांनी काकांचं एक स्वप्न होतं की जेजुरीमध्ये जशी सासवडला इंग्लिश मिडियम आहे तशी सावंत मॅडम तुमच्या हातामध्ये इंग्लिश मिडियम आहे.
महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा.
शाळेचं पहिलं वर्ष होतं त्यावेळेस शाळेला कोणत्याही प्रकारची इमारत नसताना शाळा पहिल्यांदा जिजामातामध्ये थोडे दिवस भरली. त्याच्यानंतर होळकरवाड्यामध्ये ती चालू झाली. होळकरवाड्यामध्ये अक्षरशः पूर्ण पावसाचे सुरुवातीचे दिवस होते. पूर्ण आतमध्ये रूममध्ये पण पाणी, मोठं मोठं गवत, आणि टॉयलेटचीही तशी पाहायला गेलं तर एवढी सुविधा नसतानाही त्यावेळेस एकशे अडुसष्ट पट पहिला होता. काही सुविधा नसताना फक्त सावंत मिस आणि त्यांचे शिक्षक बरोबर असताना एकशे अडुसष्ट बालकांनी त्यावेळेस सावंत मिसवर विश्वास ठेवून तिथं शाळेत घातली होती. पूर्ण नवीन शाळा, फक्त प्रिन्सिपल जुना आणि शाळेची कोणती सोय नाही आहे, इमारत नाही आहे, टॉयलेटची व्यवस्था व्यवस्था नाही आहे, तरी सुद्धा पहिली शाळेची जी दहावीची बॅच होती ती अठरा मुलांची होती आणि ती पहिली बॅच आपण.
Abai, who was the first principal of the Jijamata English Medium School?
Ma'am and all of our good staff. I am proud to be a student of Jijamata English Medium School. Thank you. To Today is a special occasion for all of us. Every year on twelfth, seventeenth June, we cel- our school celebrates its anniversary to commemorate the to commemorate the day when it was established. This day reminds us about the humble beginning of our school. The person who gave the world to this dream is our inspiration, Sawant Miss. She is not now with us, but her hand of blessing with us always. The support of the teachers and the hand on the head of the principal gives the difference in our study. I have made lots of memories here. Some are good, some are bad. Since my childhood, I have learned many things from this school. The school is a rightly place to love. School is a respect. School is a discipline. School is a home of knowledge. So at last, I want to say just happy anniversary to my school. Thank you.
Good morning, respected principal, teachers, and my dear friends and today's honorable guests. I am
वले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना.